चित्र बघितले असेल की जनतेचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे आणि प्रत्येक आम्ही गावागावात फिरतो गाव आणि शहर हे प्रभाग तीनमध्ये दोन्ही विभाग येतात आणि प्रचंड असा जनतेचा प्रसिद्ध प्रतिसाद आम्हाला लाभत आहे आज आमचे कार्यकर्ते प्रत्येक गावागावात तन मन धन अर्पण करून आज बघायला तर सकाळी नऊ वाजल्यापासून आता चार ते पाच वाजलेलं आहे जेवणाचाही पत्ता नाही तरी पण कार्यकर्ते जोमाना का जोमाने कामाला लागलेले आहेत कोणते मुद्दे घेऊन जाऊन तुम्ही मतदारांच्या जा समोर आहात बरेचसे मुद्दे आहेत आताच तर घोषणा दिली विमानतळाला सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी आश्वासन देऊन नाव नाही दे नाव दिला नाही आमदार महोदय दोन्ही आमदार मोदय बोलतात मी राजीनामा देईल हे मुद्दे आहेत पाण्याचा महत्त्वाचा मुद्दा आहे टॅक्समध्ये जनतेला त्याच्यात सवलत पाहिजे त्याच्यावर काही विचार नाही प्रदूषणाचा मुद्दा आहे वाहतुकीची कोंडी होत आहे महिलांचा रोजगारांचा मुद्दा आहे पर्यावरणाच्या बाबतीत पर्यावरणाच्या दृष्टीने काही उपाययोजना नाही बेरोज तरुणांना बेरोजगारी वाढत चाललेली आहे या ठिकाणी जे शहर आहे त्या ठिकाणी चांगल्या दर्जाचे गार्डन प्लेग्राऊंड ह्याची आवश्यकता आहे शिक्षणाच्या बाबतीत कुठलाही ठोस उपाययोजना नाही आहे आरोग्याच्या बाबतीत तीच परिस्थिती आहे असे विविध प्रकारचे मुद्दे आम्ही ह्या निवडणुकीत घेऊन जनतेसमोर जातात आता आपण भाजपमधून बाहेर पडलात जगदीशबाई बाहेर पडले राम पाटील बाहेर पडले आपण महाविकास आघाडीला नंतर थोडा जल्लोष वाढलेला आहे महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमधून एक जोशी कसं पाहूया नक्कीच या जो पनवेल महापालिकेत भ्रष्टाचार चालले आहे त्या आम्हा सारख्या कार्यकर्त्यांना बघतलं जाऊ शकत नव्हतं म्हणून आम्ही सगळे भाजपामधून बाहेर पडलेलो आहे आणि बाहेर पडल्यानंतर महाविकास आघाडीचे ज्यावेळी उमेदवार घोषित केल्यानंतर ह्यांना माहीत आहे ह्यावेळी जनता आम्हाला ह्या निवडणुकीमधून हद्दपार करणार आहेत म्हणून त्यांनी खेल केला की आता आमचे उमेदवारच विकत घ्यायला लावले घोडे बाजार करून म्हणजे अतिशय वाईट परिस्थिती ह्या ठिकाणी ह्या पनवेल महापालिका क्षेत्रात भाजपाची आहे आणि सर्व बाजूनी जनता सगळे सर्व प्रश्नातून जनता यांना रोष कर रोष नि म्हणजे बघा तुम्ही एखादी पोस्ट आमदार महोदयाने टाकल्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही जनतेच्या टिप्स बघा किंवा प्रत्येक म्हणजे एकूण एक पोस्ट ज आम आमदारांवर नाराजी प्रकट केली जात आहे मग अशा परिस्थितीत ह्यांना माहिती आहे आमची सत्ता येणार नाही म्हणून आता ते घोड्याबाजार करून आमचे उमेदवार विकत घ्यायला लावले तरीसुद्धा जनता यांना आता माफ करणार नाही आहे यांना जे आहेत शिल्लक उमेदवार ते सर्वचे सर्व उमेदवार हे महाविकास आघाडीचेच निवडून येणार आहेत जनतेला काय आव्हान करा आता मी आपल्यामार्फत जनतेला आव्हान करतो का येणाऱ्या ये पंधरा तारखेला आपले मत प्रभाग तीन असो का पूर्ण महापालिके क्षेत्रातील सर्व उमेदवार यांना आपले पंधरा त तारखेला आपले आशीर्वादरूपी मतदान आम्हाला महाविकास आघाडीला करा नक्कीच महाविकास आघाडीची सत्ता आल्यानंतर हा पनवेलमध्ये तुम्हाला सर्वच बाबतीत जे मुद्दे मी सांगितले त्यात बदल झालेला दिसणार आहे महायुतीकडून चार मोठे मोठे नेते आज पनवेलमध्ये येतात काल मुख्यमंत्री येणार महापालिकेच्या हे येऊन आज जनता समजलेली आहे आज स्वतः मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं आहे की आम्ही विमानतळाला नाव देणार आहे तुम्ही मोर्चा काढू नका हे काढू नका त्यामुळं यांच्या भूल थापा किती मोठे नेते येऊन दे पंतप्रधान महोदयांनी पण सभा घेतली तरी कुठल्याही प्रकारचा पनवेल तालुक्यात फरक पडणार नाही या ठिकाणी महाविकास आघाडीचीच सत्ता येणार आहे महाविकास आघाडीला पाळामामा आणि नवनिर्वाचित नगराध्यक्षा घाणेकरता भावनाताई घाणेकर प्रचाराला येणार आहेत कितपत मतांमध्ये परिवर्तन करण्यासाठी त्यांचा उपयोग होईल काय वाटतं म्हणून नक्कीच बाल्यामानी या ठिकाणी जो स्वर्गीय दिवा पाटील साहेब यांचा जो नामकरणाचा मुद्दा होता तो पूर्ण भूमिपुत्राच्या या ह्या मुद्द्यासाठी लढाई केलेली आहे त्यामुळे नक्कीच ह्या क्षेत्रातील जन मत त्यांच्या बाजूने आहे कारण त्यांनी जी भूमिका विमानतळासाठी नामकरणासाठी मांडली त्यामुळे इथली जनता त्यांच्या पाठीशी आहे नक्कीच त्यांचा फायदा आम्हाला ह्या निवडणुकीत होणार आहे महाविकास आघाडीचा